श्री स्वामी समर्थ. आज आपण या चार गोष्टी टिटवीकडून शिकून घेऊया. आयुष्यात आपण कधीच दुःखी राहणार नाही. खूपच मौल्यवान अशा या चार गोष्टी आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे ऐका. या कथेमध्ये खूपच मौल्यवान अशा गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, ज्या आपल्या जीवनात आपल्याला खूपच उपयोगी पडणार आहेत. समुद्राच्या किनारी एक छोटासा द्वीप होता. तेथे वेगवेगळे पक्षी राहत होते. ते खूपच आनंदाने तिथे त्यांचं घर बनवून राहत होते. त्याच समुद्राच्या किनाऱ्यावर एक टिटवीचा जोडा सुद्धा राहत होता. टिटवी त्यावेळी गरोदर होती. तिने तिच्या पतीला टिटव्याला सांगितलं, अहो मला माझे अंडे ठेवायचे आहेत आणि सुरक्षेच्या हेतूने हे स्थान आपल्यासाठी, आपल्या होणाऱ्या पिल्लांसाठी योग्य नाही. इथून कुठल्या तरी दुसऱ्या सुरक्षित स्थानावर आपण जाऊया, जिथे कुठल्याही प्रकारची भीती नसेल, जिथे मी निर्भयपणे निसंकोचपणे अंडे देऊ शकेल. टिटवा उद्धट स्वभावाचा होता. बायकोचं म्हणणं ऐकायला तो कमीपणा समजायचा. तो टिटवीला ओरडत म्हणाला, अगं इतकं सुंदर स्थान सोडून आपण दुसरीकडे कशासाठी जायचं? आणि आपण गेल्यानंतर जर दुसरा कोणी आपल्या घरात घरावर ताबा मिळवला मग आपण त्याला बाहेर कसे काढणार? शेवटी हे आपले घर आहे आणि स्वतःचे घर स्वर्गापेक्षाही सुंदर असते. टिटवी म्हणाली, हो हे आपलं घर आहे, परंतु हे तर पहा की हे आपलं घर कुठे आहे. इथे रोजच्या रोज समुद्राच्या लाटा रौद्ररूप धारण करत असतात, त्यामुळे या लाटा आपल्या घरापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. जर कधी या लाटांनी विशाल रूप धारण केले तर या लाटा आपलं घर सुद्धा त्यांच्यासोबत घेऊन जातील. असे म्हणतात की बुद्धिमान पुरुष येणाऱ्या संकटाचा अंदाज संकट येण्यापूर्वीच लावत असतात. जे लोक वेळ असताना संकटापासून वाचण्याचा उपाय शोधत नाहीत अशा लोकांना कारण नसताना मरावे लागते. शत्रू, कर्ज, अग्नी, आजारपण या चौघांवर जो कोणी वेळेत मात करत नाहीत असे लोक हे चौघे प्रबळ झाल्यानंतर यांच्या हस्ते मरणाच्या द्वारावर पोहोचतात. टिटवी म्हणाली, नदी किनारी उभ्या असणाऱ्या वृक्षाचा आयु दीर्घ समजू नये. कधीतरी एखादा महापूर त्याला त्याच्यासोबत घेऊन जाऊ शकतो आणि त्याच प्रकारे आपण सुद्धा समुद्राच्या किनारी राहतो. समुद्राच्या उंच लाटा हत्तीला सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जाऊ शकतात. आपण तर एवढे छोटे प्राणी आहोत. असं म्हणतात की नंतर रडण्यापेक्षा रडण्यापेक्षा आधीच काही त्रास सहन करून स्वतःला सुरक्षित करावे. दर्शक मित्रांनो, टिटवीचं बोलणं ऐकून टिटवा हसत म्हणाला, हे प्रिये, तू चिंता का करत आहेस? तू निश्चिंत होऊन अंडे दे, बा बाकी सर्व काही माझ्यावर सोडून दे. जो मनुष्य योग्य आणि अयोग्याचा निर्णय करण्याची समज ठेवत असतो, शत्रूला पराजित करण्याची युक्ती ज्याला माहीत असते, असा व्यक्ती संकट पडल्यावर सुद्धा कधीच दुःखी होत नाही. बुद्धिमानांसाठी कोणतेही काम कठीण नसते. मेहनती व्यक्तींसाठी कोणतेही लक्ष दूर नसते. विद्वान माणसांसाठी कोणतीही जागा विदेश नसते आणि गोड बोलणाऱ्याला कुठलाही व्यक्ती परका नसतो. आणि राहिली गोष्ट या समुद्राची, तर या समुद्रामध्ये इतकी हिंमत कुठे आहे की तो आपल्या मुलांना काही नुकसान पोहोचवू शकेल.
जर त्याने असा दुष्टपणा केला तर केला तर मी त्याचं पूर्ण पाणी सुकवून त्याचे अस्तित्व संपवून टाकेन. तू बेफिकीर होऊन इथे अंडे दे. टिटवी म्हणू लागले, हे स्वामी, काहीतरी जास्तच बोलल्यासारखं वाटत नाही का? हे चार कामं डोळे बंद करून करणे किंवा गर्वाने करणे मूर्खपणाचे लक्षण आहेत. नंबर एक, अनुचित काम करणे. नंबर दोन, तुमच्यासारख्यांचा प्रियजनांचा विरोधी बनणे. नंबर तीन, शक्तिशालींसोबत स्पर्धा करणे किंवा त्यांच्यासोबत भांडण करणे. नंबर चार, प्रत्येक प्रकारच्या स्त्रीवर विश्वास ठेवणे. दर्शक मित्रांनो, हे चारही काम तुम्हाला तुमच्या मृत्यूच्या द्वारात पोहोचवतात आणि म्हणूनच विचार करूनच कोणतेही कार्य करण्यास सांगितले गेले आहे. त्या घमंडी टिटव्याने पत्नीचं काहीच ऐकलं नाही आणि उलट टिटवीसमोर त्या समुद्रालाच उलटसुलट काहीही बोलू लागला. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, घाबरट आळशी लोकांची ओळखच असते की ते काम करून काहीच दाखवत नाहीत, तर त्यांच्या मोठमोठ्या बोलण्यातूनच ते त्यांचे मोठेपणा दाखवत असतात. टिटव्याने त्याच्या पत्नीसमोर त्याचे वीरतेचे खूप गुणगान केले, परंतु टिटवी तिच्या म्हणण्यावर कायम राहिली की आपल्याला हे स्थान बदलायला हवे. परंतु बिचारी काय करणार होते, अखेर तिचं टिटव्यासमोर काहीच चाललं नाही आणि शेवटी नाईलाजाने तिने तिथेच अंडी दिली. दुसरीकडे समुद्र त्यात घमंडी टिटव्याचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. समुद्राने विचार केला की या छोट्याशा टिटव्याला किती घमंड आहे, आकाश पडण्याच्या भीतीने हा तर पाय वरती करून बसतो, परंतु टिटवीसमोर तर मोठ्या वीरतेचे गुणगान करत आहे. तसे तर मी याची अंडी वाहून नेली नसती, परंतु आता मला याच्या ताकदीची परीक्षा तर घ्यावीच लागणार आहे. खरंच याच्यामध्ये ताकद आहे की हा फक्त बोलण्यामध्ये पटाईत आहे. दर्शक मित्रांनो, समुद्राने त्या टिटवीचे अंडे वाहून नेण्याचा निश्चय केला. एक दिवशी टिटवा आणि टिटवी अन्नाच्या शोधासाठी कुठेतरी गेले असतात. समुद्राने त्यांची अंडी वाहून नेली. जेव्हा ते दोघेही परत आले तेव्हा त्यांना त्या त्यांच्या घरात त्यांची अंडी दिसली नाहीत. हे पाहून टिटवी जोरजोरात रडू लागले आणि तिच्या नवऱ्याला टिटव्याला खूप बोलू लागले. आता तो टिटवा खूप पत्नीचे बोलणे ऐकू लागला होता. असं म्हणतात मित्रांनो, जे लोक त्यांच्या हितचिंतकाचे पत्नीचे बोलणे ऐकत नाहीत त्यांना नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीही उरत नाही. आणि म्हणूनच संकट येण्यापूर्वीच उपाय करणारा नेहमी सुखी असतो. भाग्यावर विश्वास ठेवणारा किंवा त्याच्या अभिमानात असलेलाचा नेहमी नाश होत असतो. जो मनुष्य दुःख येण्यापूर्वी दुसऱ्या जागेवर जाऊ शकतो असा व्यक्ती त्याचा पराजय आणि त्याच्या कुलाचा विनाश कधीच पाहत नाही. दर्शक मित्रांनो, इकडे टिटवीचं ते बोलणं टिटव्याच्या हृदयाला टोचत होतं. टिटवा त्याच्या मुलांच्या शोकामध्ये सुद्धा दुःखी झाला होता. टिटवी अत्यंत रडत आहे हे पाहून टिटवा तिला समजावू लागला. तो म्हणू लागला, हे प्रिये, तू काळजी करू नकोस, मी काहीही करून तुझे अंडे परत घेऊन येईल. इतकं म्हणून तो टिटवा रागाने त्या समुद्राला धमकावू लागला. म्हणू लागला, हे दुष्ट सागरा, तू व्यर्थमध्ये माझ्या पिल्लांना वाहून नेऊन माझ्या रागाला छेडले आहेस आणि याचा परिणाम तुझ्यासाठी चांगला नसेल. टिटवा समुद्रावर राग करत असताना पाहून टिटवी बोलली, अरे मूर्ख, समुद्रासोबत वैर ठेवून तू असं कोणतं मोठं कार्य करणार आहेस? विद्वान लोक नेहमीच म्हणतात, ताकदवानासोबत कमजोर माणसाचा राग त्यालाच नुकसान पोहोचवू शकतो. स्वतःची आणि शत्रूची ताकद माहीत असल्याशिवाय जो मूर्ख व्यक्ती शत्रूसमोर जातो त्याचा विनाश हा अटल असतो. टिटवा म्हणाला, अरे टिटवी, तू का काळजी करत आहेस? काही गोष्टी दिसायला तर छोट्या असतात, परंतु त्यांच्यासमोर मोठमोठे सुद्धा हार मानतात. ज्या प्रकारे अंकुश दिसायला छोटा असतो, परंतु भल भल्या मोठ्या हत्तीला सुद्धा तो त्याच्या काबूत ठेवतो. ज्याप्रमाणे छोटासा दीपक दिसायला तर छोटा दिसतो, परंतु विशाल काळोखाला सुद्धा तो नष्ट करतो. ज्या प्रकारे वीज आकाराने छोटी असते, परंतु जेव्हा ती पडते तेव्हा मोठमोठ्या पर्वतांचा सुद्धा नाश करते. बलवान तर तोच असतो ज्याच्यामध्ये तीव्रता असते. आता तू माझी ताकद बघ, मी माझ्या छोट्याशा चोचीने कशा प्रकारे या समुद्राला सुकवून टाकतो. टिटवी टिटव्याला पुन्हा समजावू लागली. ती म्हणाली की मूर्खपणाची सुद्धा हद्द असते. या ज्या समुद्रामध्ये रोजच्या रोज हजारो नद्या पाणी घेऊन येत असतात, अशा अनेक नद्यांनी भरल्या जाणाऱ्या समुद्राला तुझी चोच कशी सुकवू शकते? अशा गोष्टी बोलल्याने काय फायदा ज्या आपण पूर्ण करू शकत नाही. जर तुला समुद्रासोबत वैर करायचं आहे, मग दुसऱ्या पक्ष्यांना आणि तुझ्या मित्रांना सोबत घेऊन वैर कर. कारण असं म्हणतात की शक्तिहीन वस्तूंचा समूह अजय बनू शकतो. छोट छोट्या धाग्यांनी बनलेल्या रस्सीने मोठ मोठ्या हत्तीला सुद्धा बांधले जाऊ शकते. अशा प्रकारे त्या टिटवीचं बोलणं ऐकून टिटव्याने बगळा, मोर अशा वेगवेगळ्या पक्ष्यांना बोलावून त्यांना त्याचं दुःख सांगितलं आणि म्हटला, हे भावांनो, या दुष्ट समुद्राने माझे अंडे चोरून मला दुःख दिले आहे, माझ्या पत्नीला रडवले आहे आणि म्हणूनच समुद्राला सुकवण्याचा काहीतरी उपाय शोधा. टिटव्याचं बोलणं ऐकून बाकीचे पक्षी म्हणू लागले, हे मित्रा, आम्ही तुझं दुःख समजू शकतो, परंतु या समुद्राला सुकवण्याच्या लायकीचे आपण नाही आहोत. मग अशा परिस्थितीत उगाचच त्रास करण्याचा काय फायदा? जो कमजोर माणूस गर्वाने किंवा रागाने आपल्यापेक्षा शक्तिशाली माणसाला मारायला जातो, अशा व्यक्ती स्वतःच मारला जातो. आणि म्हणूनच आपण एक काम करूया, आपण आपल्या राजाकडे म्हणजेच गरुडाकडे जाऊया. गरुड हे खूपच शक्तिशाली आहेत. आपण आपले दुःख जर त्यांना सांगितलं आणि जर त्यांना आपलं दुःख समजलं तर ते नक्कीच समुद्राकडून आपला प्रतिशोध घेतील. आणि जर गरुडाने आपलं म्हणणं नाही ऐकलं तरी आपल्याला वाईटही वाटणार नाही. कारण असं म्हणतात, एका जवळच्या मित्राजवळ, एका गुणी नोकराजवळ, ऐकणाऱ्या स्त्रीजवळ, ताकदवार नवऱ्याजवळ आपलं दुःख सांगितल्याने मनुष्य नेहमी सुखी होतो. आणि म्हणूनच आपण सर्वांनी गरुडाजवळ जाऊया. अशा प्रकारे निश्चय करून सर्व पक्षी दुःखी भावनेने गरुडाजवळ गेले आणि जाऊन त्यांना त्याचे सर्व दुःख सांगितलं. म्हणू लागले, हे स्वामी, तुम्ही असताना सुद्धा या टिटव्याचे अंडे समुद्र त्याच्यासोबत वाहून घेऊन गेला आहे आणि त्यामुळे त्याच्या कुलाचा विनाश झाला आहे. हा समुद्र खूपच दुष्ट आहे. तो असं दुसऱ्यासोबत वागू नये म्हणूनच आम्ही तुझ्याकडे आलो आहोत. या संसारामध्ये एका व्यक्तीचं निंदनीय कार्य बघून दुसरा व्यक्ती ही तेच कार्य करण्यासाठी प्रवृत्त होतो. या दुनियेमध्ये एका दुसऱ्याच्या मागे चालणारे लोक भरपूर आहेत. त्यांना दुसऱ्याचं चांगलं समजत नाही. तुम्ही आमचे राजे आहात आणि तुम्ही आमची रक्षा करावी असे आम्हाला वाटतं. असं म्हणतात की जो राजा प्रजेची रक्षा करतो त्याला प्रजेच्या पुण्यातून सहावा भाग प्राप्त होतो आणि जो राजा प्रजेची रक्षा करत नाही त्याला प्रजेच्या पापाचा सहावा भाग मिळतो आणि म्हणूनच ज्याचे स्वतःचे भाऊ नसतात राजा स्वतः त्यांचा भाऊ असतो. ज्यांना डोळे नसतात राजा त्यांचे डोळे असतो. दर्शक मित्रांनो, अशा प्रकारे सर्व पक्ष्यांचे दुःख भरे भरलेले बोलणे ऐकून गरुड समुद्राच्या दिशेने त्याला सुकवण्यासाठी निघाला. त्याच वेळी गरुडाजवळ भगवान विष्णूंचं बोलवणं आलं. भगवान विष्णूंच्या एका एक दूताने येऊन गरुडाला सांगितले की भगवान विष्णू तुम्हाला बोलवत आहेत. तेव्हा गरुडाने भगवान विष्णूंजवळ जाण्याची मनाई केली आणि म्हणतात म्हणाला, हे देवदूत, तुम्ही देवाजवळ जाऊन म्हणा की त्यांनी त्याच्या वाहनांसाठी दुसऱ्या कोणाला बोलावले. यावेळेला मी माझ्या प्रजेच्या हिताचं काम करण्यासाठी चाललो आहे. देवदूत गरुडाचं असं बोलणं ऐकून विचार करू लागला, या गरुडाने देवाबद्दल कधीच असं म्हटलं नाही, मग आज याला काय झालं आहे? तेव्हा देवदूताने गरुडाला विचारलं, हे गरुड, हे तर सांग, देवाने तुझा असा कोणता अपमान केला आहे जो तू एवढा नाराज झाला आहेस? गरुड म्हणू लागला, देवाने माझा कुठलाच अपमान केला नाही, परंतु समुद्राने टिटव्याचे अंडे चोरले आहेत आणि समुद्र तर देवाचं घर आहे. तुम्ही जाऊन देवाला सांगा की त्या समुद्राला नियंत्रणात ठेवावे, अन्यथा मी आजपासून त्यांचा सेवक राहणार नाही. तिकडे देवसुद्धा विचार करू लागले, त्या गरुडाचे रागवणे सुद्धा योग्यच आहे, म्हणूनच मी स्वतः जाऊन त्या गरुडाला बोलावून घेऊन येतो. ज्या व्यक्तीला त्याची प्रगती हवी असते अशा माणसाने आज्ञाकारी खानदानी सेवकाची बदनामी केली नाही पाहिजे, तर अशा सेव सेवकाचे स्वतःच्या पुत्राप्रमाणे पालन केले पाहिजे. असं म्हणतात की जेव्हा राजा प्रसन्न होतो तेव्हा तो त्याच्या सेवकांना नेहमी धन देत असतो, परंतु जर सेवकाला इज्जत मिळत असेल तर तो त्याचे प्राण देऊन राजाचे उपकार फेडत असतो. इकडे भगवान विष्णू गरुडाचा राग शांत करण्यासाठी गरुडाला घेऊन समुद्राच्या जवळ पोहोचले आणि समुद्रावर अग्नी टाकून म्हणाले, हे समुद्रदेव, एक तर तू त्या टिटवीचे अंडे परत कर, नाहीतर आम्ही तुला सुकवून टाकू. देवाने अग्निवस्त्र टाकले पाहून समुद्र भयभीत झाला आणि तो टिटवीचे अंडे घेऊन प्रगट झाला आणि ते अंडे टिटवीला परत केले. इथे एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवण्यायोग्य आहे, शत्रू छोटा असो किंवा मोठा, जेव्हापर्यंत त्याच्या शक्तीचा योग्य अंदाज नसेल तेव्हापर्यंत त्याच्यासोबत शत्रुता करणं चुकीचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.